संजय गांधी निराधार योजनेतील प्रलंबित अनुदान तातडीने अदा करावे अशी मागणी वाव महिला संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.
सोलापुरातील संजय गांधी निराधार योजना आणि राष्ट्रीय वृद्धापकाळ श्रावणबाळ योजनेमधील विधवा, घटस्फोटिता, दिव्यांग, निराधार ज्येष्ठ नागरिकांना मागील चार महिन्यांपासून दरमहा मिळणारं अनुदान मिळालेलं नाही. त्यामुळं अशा अनेक निराधार व्यक्तींना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. अनेक व्यक्तींना या अनुदान रकमेचा मोठा आधार असतो. यामधून ते गंभीर आजारावरील औषधं, वैद्यकीय उपचार घेत असतात. अनुदानाची रक्कम न मिळाल्यामुळं त्यांचं रोजचं जीवन असह्य झालं आहे. ही रक्कम वाढवून दुप्पट म्हणजेच दरमहा रक्कम तीन हजार करावी अशी मागणी वाव महिला संघटनेनं राज्य सरकारकडे केली आहे. याबद्दलची अधिक माहिती अध्यक्ष वाव महिला संघटना विद्या लोळगे आणि निराधार महिला यांनी दिली आहे.
आमची मागणी हे आहे की सध्या अधिवेशन चालू आहे महाराष्ट्र राज्याचं आणि आमचा हा आवाज आत्ता अधिवेशनामध्ये उठवला गेला पाहिजे, त्यासाठी आम्ही आज कलेक्टरना निवेदन देण्यासाठी आलो. आमची सर्वप्रथम मागणी ही आहे की गेले चार महिने झाले निराधार, विधवा, घटस्फोटिता या महिलांना पेन्शन मिळत नाही आहे. लाडकी बहीण योजनेच्या स्वरूपावर त्यांना पण दीड हजार रुपयेच दिले जातात. तर हे जे दीड हजार रुपये आहेत ते वाढवून तीन हजार रुपये केले पाहिजेत, कारण लाडकी बहीणना आधार असतो आणि या महिला ज्या आहेत विधवा, घटस्फोटिता यांना आधार नसतो. तर सगळ्या महिलांना एकाच पॅरामीटर्समध्ये आणि एकाच चष्म्याने न बघता निराधार महिला ज्या आहेत त्यांना तीन हजार रुपयाची पेन्शन चालू करावी ही आमची सर्वात प्रथम मागणी आहे. आणि चार महिन्यापासून जी पेन्शन येत नाही आहे, निराधार, विधवा, घटस्फोटिता या महिला अक्षरशः तारखेला बघत असतात अकाउंट बुकमध्ये बँकेत जाऊन की आपले पैसे जमा झालेले आहेत का नाही. छोट्या मोठ्या गरजा त्यांच्या त्या पैशातून त्या भागवल्या जातात, परंतु गेले चार महिन्यापासून एक दमडीसुद्धा त्यांच्या खात्याला आलेली नाही आहे. त्यासाठी ती त्वरित ताबडतोब तुम्ही ते डीबीटीचे रूल वगैरे ते सगळे बाजूला ठेवा, नंतर करत बसा ते, पण ताबडतोब चार महिन्याचे राहिलेले पैसे त्यांच्या अकाउंटला टाकावेत. आणि आमचा हा आवाज आत्ता अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे पोचवा पोचवला गेला पाहिजे म्हणून वाव या सामाजिक संघटनेतर्फे आम्ही ही मागणी आज कलेक्टर महोदयांना केलेली आहे.
चार महिने झाले निराधार पेन्शन येत नाही आहे. लाडक्या बहिणींना तेरा तेरा हजार पोचलेत, पण ह्या आम्ही वयस्कर लोकांना दवाखान्याला पैसे नाहीत ना घरात वापरायला पैसे नाही आहेत, कुठल्याच बाबतीत म्हणजे खूप अडचणी आलेल्या आहेत. तर त्याच्यावर त्यांनी विचार करून आम्हाला आमची पेन्शन द्यावी आणि राहिलेली र थकलेली द्यावी. आणि दीड हजार लाडक्या बहिणींना देतात, आम्हाला पुरत नाही. आम औषध पाणी वयाच्या मानाने आम्हाला खर्च लागतो, तर तीन हजार करावे. मध्य प्रदेशामध्ये आणि कर्नाटकात तीन तीन हजार लागू आहे, तर आम्हाला तीन हजार पेन्शन द्यावी.
कर्नाटकामध्ये होतं. राज्यामध्ये, कर्नाटक राज्यामध्ये होतं. आंध्रामध्ये आहे.